नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 27 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जाते लोकल कापूस जास्तीत दर 7575 रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्तीत दर 7160 रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्तीत दर 7380 रुपये क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी जाते S4 लांब स्टेपलचा कापूस जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी जाते LRA मध्यम स्टेपलचा कापूस जास्तीत दर 7650 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जाते लोकलचा कापूस जास्तीत दर 7850 रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी बघा जाते लोकलचा कापूस जास्तीत दर 7160 रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस जास्तीत दर 7615 रुपये क्विंटल. पाथर्डी या ठिकाणी जास्तीत दर 7100.